मावळते आमदार माननीय विजयकुमार देशमुख यांनी तीन महिने राह राहिले असताना सार्वजनिक पाणीपट्टी रद्द करावी आणि पाणी नसताना बिलं देण्यात आलेली आहेत अशा पद्धतीचा मुद्दा विधानसभेमध्ये उपस्थित केलेला आहे. मला वाटतं की हे आमदार साहेबांना उशिरा सुचलेलं शहाणपण आहे. या आमदार हे पंधरा वर्ष झाले हे देशमुख दोन्ही देशमुख आमदार आहेत, यांच्याकडे मंत्रिपदं होती. हे सार्वजनिक पाणीपट्टी आजपासून नाही तर गेली अनेक वर्ष चालू आहे. जेव्हा सत्तेमध्ये होते, स्वतः मंत्री होते, पालकमंत्री होते, त्यावेळेला मात्र यांना जनतेच्या प्रश्नाच्या संदर्भामध्ये कुठलाही त्यांनी आवाज उठवला नाही, कोणताही प्रश्न त्यांनी मांडला नाही. पण आज निवडणुका डोळ्यापुढे ठेवून अशा पद्धतीनं सार्वजनिक पाणीपट्टी रद्द करावी किंवा नळ नसताना तुम्ही पाणीपट्टी वसूल करता अशा तऱ्हेचा मुद्दा उपस्थित केलेला आहे. दीड ते दोन वर्षापूर्वी मी या सगळ्या आमदारांना पत्र दिलेलं आहे. मी त्यावेळेला आंदोलनं केली, सह्याची मोहीम घेतली, मी घंटानाद केला, या ठिकाणी उपोषणाला बसलो आणि या संदर्भामध्ये मी मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि सर्व या ठिकाणी शासनाला पत्र, लेखी पत्र दिले, परंतु या ठिकाणी कुठलाही निर्णय या ठिकाणी रद्द करण्याचा झाला नाही. म्हणून मी माननीय हा हा माननीय हायकोर्टामध्ये या ठिकाणी मी रिट पिटिशन दाखल केलेलं आहे आणि मला वाटतं मी दाखल केलेल्या रिट पिटिशनची कुणकुण यांना लागलेली आहे आणि म्हणून रिट पिटिशनमध्ये सर्व पुराव्यानिशी मी या ठिकाणी कसा अन्यायकारक आहे हे दाखवलेलं आहे. पंचावन्न ते छप्पन हजार मिळकतीवर हे जिजिया कर लावण्यात आलेला आहे आणि मला निश्चित खात्री आहे की हे जिजिया कर हा मेहरबान हायकोर्ट निश्चितपणे उच्च न्यायालय रद्द करेल. आमदार साहेबांना पंधरा वर्ष काही करता आलं नाही, आज त्यांचा जो केविलवाणा प्रयत्न आहे तो निषेधार्थ आहे असं माझं म्हणणं आहे.